तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी 270 उमेदवारी अर्ज ठरले पात्र. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत 21 जागांसाठी 272 उमेदवारी अर्ज दाखल झाले. त्यातील तब्बल 270 अर्ज पात्र ठरले आहेत. केवळ 3 अर्जांवर हरकती घेण्यात आल्या आहेत. मंगळवारी सकाळी तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अमोलसिंह भोसले व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार शिल्पा ठोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जांची छाननी केली. यात 270 अर्ज पात्र झाले. सोसायटी मतदारसंघातील 3 अर्जांना डॉक्टर हरिदास केवारे यांनी हरकती घेतली. यामध्ये संस्था मतदारसंघातून सुजित बागल यांचे 2 तर शारदा मोरे यांचा एक अर्ज आहे. या तिन्ही अर्जांची सुनावणी मंगळवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखाना अडचणीत असला तरी निवडणुकीसाठी सर्वच गटाच्या इच्छुकांनी 403 अर्ज खरेदी केले होते. पात्र अर्जामध्ये आमदार नारायण पाटील, माजी आमदार संजयमामा शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप व खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष शंभूराजे जगताप यांच्यासह बागल, सावंत, प्राध्यापक झोळ गटाच्या कार्यकर्त्यांचे 272 अर्ज दाखल केले होते. निवडणुकीसाठी ऊस उत्पादक गटात 5 पैकी 3 वर्ष ऊस गाळपाची अट होती. त्यामुळे अनेकांची धाकधूक वाढली होती. मात्र सायंकाळी हा नियम शिथिल केला. त्यामुळे सर्व अर्ज मंजूर झाले. 2 एप्रिलपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. त्यानंतरच निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे.